तर तिसऱ्या टप्प्यातलं मतदान तेवीस तारखेला होणार आहे आणि प्रचाराच्या तोफा आज थंडावलेल्या आहेत. या मतदारसंघांमध्ये नेमकं आजचं वातावरण काय होतं, काय नेमकी रणनीती प्रत्येक पक्षाची होती, जाणून घेऊया आमच्या विविध रिपोर्टर्सकडून. सध्या आपल्या बरोबर आहेत ashwini पवार, बारामतीमधल्या वातावरणाविषयी आपल्याशी त्या चर्चा करणार आहेत. त्याचबरोबर तुषार तपासे आमचे प्रतिनिधी Satara मधून आपल्या बरोबर आहेत. Aurangabad मधून vishal karole सध्या आपल्या थेट संपर्कात आहेत. थेट जाऊया ashwini कडे. ashwini, बारामतीमध्ये आज धूमधडाक्यात सगळा प्रचार झाला. दोन्ही पक्षांचे दिग्गज नेते आज व्यासपीठावर दिसून आले. राष्ट्रवादीची ही सांगता प्रचार सभा होती आणि भाजपचे सुद्धा मोठे सगळे मंत्री आलेले होते. काय नेमकं आजच्या प्रचार सभांमध्ये झालं आणि काय उद्यासाठीची रणनीती असणार आहे?
नक्कीच मधुरा, बारामती म्हणजे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असं म्हटलं जातं. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकांमध्ये सुप्रिया सुळे यांचा अवघ्या सत्तर हजार मतांनी विजय झाला होता आणि त्यामुळे या मतदारसंघासाठी यावेळी भाजप आणि राष्ट्रवादी यांनी तेवढीच ताकद लावलेली दिसते. एकूणच आज सकाळी इंदापूरमध्ये शरद पवार यांनी सभा घेतली होती, तर आज संध्याकाळची समारोपाची सभा शरद पवार यांनी बारामतीमध्ये घेतली, जी नेहमी नेहमीची त्यांची परंपरा आहे असं म्हणता येईल. त्याचबरोबर इंदापूरमध्ये लगेचच आज संध्याकाळी मुख्यमंत्र्यांनी स्वतः सभा घेतली. खरं तर इंदापूर आणि बारामती हा जो भाग आहे याच भागामध्ये दोन हजार चौदामध्ये महादेव जानकर यांना मतं कमी पडली होती आणि त्यामुळे यावर्षी यावेळीच्या प्रचारामध्ये कुठलीही कमी राहू नये याच विचारातून भाजपने यावेळी ही लढाई जी आहे ती प्रतिष्ठेची केलेली आहे. त्यामुळे एकूणच जोर लावला जातोय बारामतीच्या जागेसाठी. गेल्या अनेक दिवसांचं जर आपण एक नजर टाकली तर जवळजवळ मुख्यमंत्र्यांच्या चार सभा बारामतीमध्ये झालेल्या आहेत. त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील देखील असतील, हे देखील या बारामती lok sabha मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत आहेत, तेथील कार्यकर्त्यांना भेटत आहेत, तेथे मेळावे घेत आहेत. त्यामुळे एकूणच ही लढाई आता कुठेतरी प्रतिष्ठेची झालेली आहे आणि त्या त्यानुसार दोन्ही पक्ष आता रणनीती आखत आहेत. अनुपमा,
खरे अत्यंत प्रतिष्ठेची लढत आणि संपूर्ण देशाचं खरं तर या मतदारसंघाकडे लक्ष लागलेलं आहे. उद्याचा अजून एक दिवस आहे, अर्थात हा प्रचाराचा दिवस नाहीये, पण निश्चित प्रत्येक पक्षाची एक रणनीती असणार आहे, कारण मतदान पर्व आहे. छोट्या छोट्या गल्लीबोळातल्या सभा किंवा मतदारांची गाठीभेटी सुद्धा स्ट्रॅटेजी असू शकते. ashwini, काय या दृष्टीनं साधारण रणनीती दिसून येते?
एकूणच आताच जेव्हा आजच्या सभेमध्ये जेव्हा कांचन कुल यांनी बोलताना यांनी सांगितलं की आता जे सत्याचे बारामतीचे सत्ताधारी आहेत त्यांचे कुठेतरी त्यांचा आभाळ फाटला आहे आणि ते शिव पाहत आहेत असं त्यांनी आशयाचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना विचार त्यावेळेस विचारलं देखील उद्देशून की तुम्हाला फोन येऊ लागलेत का, त्यामुळे अशाच प्रकारचे फोन जे आहेत ते आता अनुपमा बारामती मतदारसंघामध्ये सगळ्यांना येत येतील पुढच्या चोवीस तासामध्ये. उद्या संध्याकाळपर्यंत जरी औपचारिक प्रचार जरी संपला असला तरी अनौपचारिक प्रचार जो आहे, मग फोन करून असो किंवा भेटून, एकमेकांना भेटून असो किंवा कार्यकर्त्यांशी संवाद साधून किंवा छुपा प्रचार आपण ज्याला म्हणतो तो प्रचार मात्र इथून पुढेही सुरूच राहणार आहे, असंच कांचन कुल यांच्या वक्तव्यावरून कळालं. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप या दोन्हींचे कार्यकर्ते जे आहेत ते अशा प्रचारासाठी आता इथून पुढे सज्ज झालेत की काय असं म्हणता येईल.
खरंय.
अनुपमा.
जाऊया आपण Satara मध्ये. सध्या तुषार तपासे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहे. तुषार, Satara च्या लढतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अत्यंत हाय प्रोफाईल लढत आहे. उदयनराजे भोसले या लढाईमध्ये आहेत. त्याचबरोबर नरेंद्र पाटील यांचा प्रचार यावेळी सातत्यानं वेगवेगळ्या प्रकारे दिसून आला. त्यांनी एक रंगत खरं तर या प्रचारामध्ये आणली होती. आजचा शेवटचा दिवस हा Satara lok sabha मतदारसंघामध्ये कशा प्रकारे रंगलेला दिसला?
एकंदरीत अनुपमा, Satara ही Satara ची जी लढत आहे ही हाय प्रोफाईल लढतच म्हणावी लागेल, कारण उदयनराजे भोसले जे शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज आहेत ते गेली दोन वेळा मोठ्या मताधिक्यानं हे या Satara मतदारसंघातून निवडून आले होते. खरं तर त्यांची प्रतिष्ठा आता पणाला लागली असं म्हणावं लागेल, कारण नरेंद्र पाटील जे माथाडी नेते आहेत त्यांनी पूर्ण ताकद या Satara मध्ये झोकून दिलेली होती. त्यांना महायुतीनं सुद्धा तेवढीच ताकद दिली होती, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा शिवसेना प्रमुख असतील उद्धव ठाकरे यांनी या ठिकाणी सभा दिल्या होत्या. कराडमध्ये आज जी सांगता सभा झाली त्याला मोठ्या प्रमाणात लोकांना आकर्षित करण्यात आलं होतं, बोलवण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये एकंदरीत नरेंद्र पाटील हे कशा पद्धतीनं ताकदीचे उमेदवार तुम्हाला दिले गेलेत हे या सभेमधून सांगण्यात आलं. एकंदरीतच उदयनराजे यांची क्रेज खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळेच त्यांना मोठं मताधिक्य दर प्रत्येक टर्मला मिळत असतं. जवळजवळ मागच्या निवडणुकीमध्ये साडेतीन लाखाचं लीड त्यांना या मतदारसंघातनं मिळालं होतं, त्यामुळं हे लीड तोडणं माथाडी नेते जे नरेंद्र पाटील आहेत त्यांना थोडंसं अवघड जाणार आहे. पण त्यांनी सुद्धा प्रचारामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीनं, म्हणजे काल त्यांनी आपल्या पत्नीला घेऊन बाईक रॅली काढली, त्याचबरोबर.
खरंय खरं तर यावेळी तुषार हे बघायचं आहे की मोठ्या लीडनं उदयनराजे ही निवडणूक जिंकतायत की नरेंद्र पाटील त्यांना कितपत तगडी लढत देतात हे बघणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. जाऊया विशालकडे. Aurangabad मधून vishal karole आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत. विशाल, Aurangabad ची लढत ही अत्यंत रंगतदार असणार आहे, चौरंगी अशी लढत असणार आहे. आज काय एकंदरीतच Aurangabad मधला हा प्रचाराचा शेवटचा दिवस नेमका कसा होता, कोणाकोणाच्या सभा झाला, कसा आजचा हा सगळा दिवस संपला?
अनुपमा, चौरंगी लढत तुम्ही जसं सांगितलं तशी Aurangabad मध्ये होते आणि चारही पक्षाचे मोठे नेते एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहे, त्यामुळे अत्यंत महत्त्वाची आणि राज्य चुरशीची ही लढत होणार आहे. खरं तर आज Aurangabad मध्ये कुठल्याही मोठ्या सभा झाल्या नाही. प्रत्येक उमेदवारानं मतदारांच्या गाठीभेटी घेण्याचा प्रयत्न केला. एम I एमचे जे उमेदवार आहे इम्तियाज जलील यांनी सकाळी सहा वाजतापासूनच आज आपली पदयात्रा सुरू केली आणि शक्य तेवढं त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. तर शिवसेनेनं एक बाईक रॅली काढून आज मोठं शक्ती प्रदर्शन केलं. संपूर्ण शहराची प्रदक्षिणा त्यांनी मानली मारली आणि पुन्हा एकदा शिवसेनेला जिंकवून द्या असं आवाहन त्यांनी केलं. यात सगळ्यात जास्त चर्चा राहिली ती हर्षवर्धन जाधव यांची. हर्षवर्धन जाधव शिवसेनेचे बंडखोर आमदार आहेत आणि आता शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे विरोधात निवडणुकीमध्ये उभे आहेत. त्यांचं जे चिन्ह आहे निवडणुकीचं ते ट्रॅक्टर आहे. त्यांनी ग्रामीण भागातून जवळपास दोनशे ट्रॅक्टर आज शहरामध्ये आणले आणि हे दोनशेही ट्रॅक्टर त्यांनी शहरात फिरवले आणि या माध्यमातून त्यांनी शक्ती प्रदर्शनही केलं आणि स्वतःला जिंकवून द्या असं लोकांना आवाहनही केलं. त्याचबरोबर काँग्रेसचे जे उमेदवार होते त्यांनीही आज प्रचारसभा न घेता फक्त पदयात्रेवरच जोर दिला. एकूणच चारही उमेदवार आज मतदारांच्या गाठीभेटी घेत होते आणि कसं त्यांना स्वतःकडे आकर्षित करता येईल, ओढून घेण्यात येईल हाच प्रयत्न करताना ते पाहायला मिळाले.
खरे आजचा प्रचाराचा हा शेवटचा दिवस होता, त्यामुळे जितक्या प्रभावीपणे हा सगळा प्रचार होईल याकडेच या सगळ्या उमेदवारांचा सगळ्याच मतदारसंघांमध्ये अशाच प्रकारे रणनीती एकंदरीत दिसून आली.
अनुपमा.
आपल्या तिघांचाही धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.